नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकाला गवसणी घालणाऱ्या महाराष्ट्रातील Swapnil Kusale यांचं आज भारतामध्ये आगमन झालं. यावेळी पुणे विमानतळावर Swapnil Kusale यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर Swapnil Kusale यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. महाराष्ट्रातील कोल्हापूरमधील Swapnil Kusale यांना पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळालं आहे. ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये त्यांना हे पदक मिळालं असून ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक मिळवणारे Swapnil Kusale हे महाराष्ट्रातील दुसरे खेळाडू ठरले आहेत. पॅरिस ऑलिम्पिकमधून आज भारतात परतल्यानंतर पुणे विमानतळावर Swapnil Kusale यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात जात Swapnil Kusale यांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. यावेळी दगडूशेठ हलवाई ट्रस्टकडूनही Swapnil Kusale यांचा सत्कार करण्यात आला.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.